आजकालची लहान मुलं पण ना अतिशय हुशार झालेली आहे. नूडल्स म्हणून जर शेवया दिल्या ना तर त्यांना अगदीच नको असतात, कारण नूडल्सची चव ना शेवयांना येत नाही. चला तर मग शेवयांची अशी भन्नाट रेसिपी करूया, जेणेकरून मुलं नूडल्स जेवढ्या आवडीने खातात ना तेवढ्याच आवडीने शेवयासुद्धा खातील. त्यासाठी कढई ठेवलेली आहे, पूर्णपणे कढई गरम करून घ्यायची आहे. आता मी इथे गव्हापासून जे आपण शेवया बनवतो, मी त्या शेवया घेतलेल्या आहेत, ज्या आपण उन्हाळीमधून पदार्थ बनवतो त्यापैकी हा एक पदार्थ आम्ही नक्कीच बनवतो. आता इथे 2 वाटे मी शेवया घेतलेल्या होत्या. आधी अर्धा चम्मच तेल टाकून घेतलं आणि त्यांना कुरकुरीत भाजून घेतलं. थोडा कलर चेंज झाला की ज्या वाटीने मी इथं शेवया घेतल्या होत्या ना, 2 वाटी भर शेवया घेतल्या, तर मी 3 वाटी भर इथं पाणी टाकलेले आहे. म्हणजेच शेवया बुडतील ना एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. मीठ पण थोडं कमीच टाकायचं आहे, कारण शेवयांमध्ये मीठ मला फक्त चमच्याने 1 ते 2दा हलवून घ्यायचं आहे आणि लो गॅसवरती शेवयांना उकळी काढून घ्यायची आहे. काही नाही, एका मिनिटाच्या आत या शेवया नरम होतात आणि एखाद्या जाळीमध्ये याला ओतून घ्यायचं आहे. गरम पाणी काढून बाकीला साईडला ठेवायचं, साईडला म्हणजे फेकून द्यायचं, त्या पाण्याचा काही यूज नाही. नंतर या शेवया आपण थंड करून घेऊया आणि त्या साईडला ठेवूया. तोपर्यंत तीच कढई ठेवलेली आहे मी, गरम करून घेतली. परत तीच कढई, त्यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी इथं अंडे घेतलेले आहेत. इथं मी 3 अंडे घेतलेले आहेत. फक्त याला फोडून असं याला ओतून घ्यायचे. तुम्ही तव्यावरती किंवा छोट्या पॅनमध्ये सुद्धा ही प्रोसिजर करू शकता. जास्त भांडे भरण्यापेक्षा तुम्ही तेच भांडे यूज करा. अंड्यांना फोडून फक्त टाकून घ्यायचे, अजिबात मिक्स करायचं नाही. आणि त्याच्या चपातीप्रमाणे किंवा अंड्याच्या पोळीप्रमाणे अशी त्याची पोळी तयार झाली. त्याचे किनारे काढून त्याला पलटून घ्यायचं आहे आणि खालची बाजू पण छान कुरकुरीत करून घ्यायची आहे. मुलांना शेवळ्या आणि नूडल्समधला अंतर चांगलाच कळतो, म्हणून ते खूप नाटकी करतात हे शेवळ्या खायला. आणि बाहेरचे नूडल्स हे मैद्यापासून बनवलेले असतात किंवा कोणते पदार्थ वापरतात ते आपल्याला माहीतसुद्धा नसतं. माझ्या शेवाळ्या तर चांगल्याच असतात. याची पोळी तयार झाल्यानंतर याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे आणि त्यांना तव्यावरती रोस्ट करून घरातील मंडळीसुद्धा ही चवदार रेसिपी खाऊन खुश होती. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाजी पण टाकू शकता, वाटाणे, शिमला, गाजर किंवा रंगीबेरंगी तुम्ही कॅप्सिकमसुद्धा इथे यूज करू शकता. अंडा काढून घेतला, परत त्याच कढाईमध्ये 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. म्हणजे मी अर्धा चमचा शेवळ्या भाजायला, अर्धा चमचा अंड्यांसाठी आणि 1 चमचा इथे शेवळ्या, 2च चमच्यांपासून ही रेसिपी तयार होते, जास्त तेलकटसुद्धा होत नाही. तर काही लोक बोलतील या रेसिपीला किती तेल यूज झालेलं आहे. तेल गरम झाल्यावरती जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली, कांदा, टमॅटो आणि मी शिमला मिरची टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील तुम्ही त्या टाकून घ्यायच्या. त्या फ्राय झाल्यावरती थोडं इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे पटकन या नरम. तर टेस्टसाठी तर मिरची टाकलेली आहे. ही मिरची जास्त तिखट नाही, मीडियम आहे. तुम्ही इथे मसाला यूज करू शकता. वीकेंड असो या एखादे पाहुणे कोणी येऊ देत, आपल्याला प्रश्न पडतो त्यांना काय वेगळं बनवायचं, पण त्याच पदार्थांपासून ही फक्त एका वस्तूमुळे रेसिपी खूप टेस्टी बनते आणि बनवायला सुद्धा सोपी. त्यानंतर इथे मी थोडा लाल तिखट टाकून घेतलेले, पाव चमचा हळद आणि थोडासा आमचूर पावडर टाकून घेतलेली, म्हणजे त्याला अजून टेस्ट येईल.
ते चांगलं छान असं नरम झालं कांदा टमॅटो की लगेच इथे शेवया टाकून घ्यायच्या आहेत. शेवया पूर्णच अजिबात ओतायच्या नाही, असं थोड्या थोड्या काढून मग ओतायचा, नाही तर त्याचा पूर्ण गचका होईल आणि त्या पूर्ण एकाच ठिकाणी जमा होतील. शेवया झाल्या की लगेच अंडे पण ओतून घ्यायचं आहे. आता शेवया जास्त जास्त चिपकायला नको म्हणून मी इथं अर्धपेक्षाही कमी एवढी लिंबाची फोड घेतलेली होती आणि त्याचा रस काढून मी इथं टाकून घेतलेला आहे. अंडा, शेवया आणि आपण तयार केलेला मसाला छान एकत्र मिक्स करून घ्यायचा. हलक्या हाताने करायचा आहे, म्हणजे शेवयांचे तुकडे तुकडे की जास्त व्हायला नको. गॅस एकदम लो टू मीडियम ठेवायचा. छान परतून झालं की भरपूर सारी इथं कोथिंबीर टाकायची आहे. मीठ आधी टाकलं गेलं होतं म्हणून इथं मिठाची अजिबात गरज पडली नाही, तुम्ही टाकू शकता तुमच्या टेस्टनुसार. 1 ते 2 सेकंद परत एक वाफ देऊ द्या आणि गरमागरम या मस्त शेवया कांद्याबरोबर आणि बारीक शेवबरोबर किंवा तुम्ही इवन वरून सॉस टाकू शकता. खूप टेस्टी लागतात, करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे माझ्या व्हिडिओला खूप सारा सपोर्ट करा, तुमच्या फॅमिली मेंबरबरोबर पण शेअर करा. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जराही आवडला असेल तर एक लाईक तर नक्कीच व्हायलाच पाहिजे या व्हिडिओला. झाले का नाही मग चटकदार मस्त या शेवया. अशा नाश्त्यानंतर दिवसाची सुरुवात इतकी सुंदर होते. नक्कीच बनवा या अंडा शेवया. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा, प्या आणि मस्त राहा. Bye bye.